शहादा रस्त्यावरील हिंगोणीजवळ जळगाव अक्कलकुवा बसला अपघात, ट्रकने दिली धडक, एक जण जखमी. शहादा रस्त्यावरील हिंगोनी गावाजवळ एस टी बसला समोरून ट्रकने धडक दिल्याने एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजच्या सुमारास अपघात झाला आहे. या अपघातात एक वृद्ध गंभीर जखमी झाला आहे. शिरपूर बस स्थानकातून सायंकाळी अक्कलकुवा येथे जाण्यासाठी निघालेल्या एम एच चौदा बी टी वीस चौऱ्याण्णव क्रमांकाच्या एस टी बसला शहादा रस्त्यावरील हिंगोनी गावाजवळ शहादा येथून शिरपूरच्या दिशेने येणाऱ्या सी जी झिरो चार जे सी एकोणनव्वद सत्तावन्न क्रमांकाच्या ट्रकने बसला धडक दिली. या अपघातात बसमधील चोपडा येथील सोमनाथ शंकर गुरव हा वृद्ध जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ ग्रामस्थांनी धाव घेत सदर वृद्धास खाजगी वाहनाने त्यास शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. सदर अपघात हा रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाझुडपांमुळे ट्रकने कट मारल्याने झाला असा प्राथमिक अंदाज आहे. अपघातामुळे बसमधील प्रवासी घाबरून गेल्याने एकच कल्लोळ केला. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर एस टी महामंडळाचे अधिकारी व पोलीस घटनास्थळी रवाना झाले आहेत.